पार्टी हॉलमध्ये त्याच क्षणी विराजचा टोमणा अजूनही हवेत घुमत होता. वाणीच्या डोळ्यांत पाणी तरळलं होतं. ती मान खाली घालून उभी होती. रुद्र एकटक विराजकडे पाहत म्हणतो. रुद्र कडक स्वरात, ही मुलगी माझ्या कंपनीचा एक भाग आहे आणि माझा विश्वास आहे. तिच्यावर कुठल्याही प्रकारचा प्रश्न उठवणे म्हणजे सिंघानिया इंडस्ट्रीजवर थेट हल्ला करणे आणि त्याचे परिणाम तुला ठाऊक आहेत, विराज. विराज उपहासाने हसतो, पण थोडा मागे सरतो. सगळ्यांसमोर रुद्रने एवढं स्पष्ट बोलणं हेच लोकांसाठी धक्का होतं. हॉलमध्ये शांतता पसरते. वाणीचं मन मात्र अधिक गोंधळलेलं होतं. हा तोच रुद्र आहे का, ज्याने मला कॅरेक्टरलेस ठरवलं होतं? मग आज असं प्रोटेक्ट का करत आहे? ती काही न बोलता टेबलवरचा ग्लास ठेवते आणि पटकन बाहेर पडते. रुद्र दुरून तिच्याकडे पाहतो. तिच्या त्याच्या डोळ्यांत कठोर भाव दिसत होते, पण आत खोल कुठेतरी एक वेगळीच तडफड होती. रुद्र मनाशीच, पण शांत पण ठाम, ती मला अजूनही द्वेष करेल आणि कदाचित बरोबर आहे. पण तिच्यावर कुणाचं सावट येऊ देणार नाही मी, कितीही किंमत द्यावी लागली तरी. हॉटेलच्या बाहेर रात्री बारा वाजता पावसाच्या सरी सुरू झाल्या होत्या. वाणी छत्रीशिवाय उभी होती, टॅक्सी पकडण्याचा प्रयत्न करत, पण टॅक्सी मिळत नव्हती. तेवढ्यात एक काळी कार तिच्यासमोर थांबते. खिडकी खाली होते. रुद्र. रुद्र गंभीर पण शांत स्वरात, बस, नाहीतर आजच्या पावसात आजारी पडशील. वाणी क्षणभर विचार करते. तिचा आत्मसन्मान तिला नाही म्हणायला भाग पाडत होता. पण आरवची आठवण झाली. तो हॉस्पिटलमध्ये माझी वाट बघतोय. मला लवकर पोचायलाच हवं. मनाशी तडजोड करत ती कारमध्ये बसते. गाडीत दोघांत शांतता. फक्त पावसाचा आवाज. रुद्र एकटक पुढे बघत होता, पण त्याच्या नजरेतून अधूनमधून वाणीचं प्रतिबिंब दिसत होतं. वाणी खिडकीतून बाहेर पाहत होती, पण तिच्या मनात फक्त एकच प्रश्न घोळत होता. तो मला खरंच दुखावलाय बघतोय की खरंच माझ्यासाठी बदलतोय? कार हॉस्पिटलकडे धावत होती. बाहेर मुसळधार पाऊस आणि रस्त्यावरची लाईट्स धूसर दिसत होत्या. दोघंही शांत होते. रुद्रने नकळत डॅशबोर्डवर टिश्यूज ठेवले. त्याला त्याला वाणीच्या डोळ्यांतून ओघळलेले पाणी दिसत होतं. पण तो काही बोलला नाही. फक्त हलक्या आवाजात गाडीचं टेम्परेचर ॲडजस्ट केलं. वाणीला जाणवतं की तो तिला बघतोय, पण तिने मुद्दाम खिडकीबाहेर नजर लावली. काही क्षणांनी अचानक रस्त्यावर एक ट्रक वेगाने वळला. रुद्रने जोरात ब्रेक दाबला. वाणी थेट पुढे झुकली, पण त्याने एका झटक्यात हात पुढे करून तिला पकडलं. क्षणभर तिचा हात त्याच्या छातीवर होता. दोघांचे श्वास वेगाने चालत होते. वाणी चकित होऊन मागे सरकत, केअरफुली चालवा सर. रुद्र शांत पण ठाम स्वरात, मी गाडी केअरलेस चालवत नाही मिस वाणी.
पण तुला जखमी होऊ देणार नाही. वाणी काही क्षण त्याच्याकडे बघत राहिली. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीच कठोर भाव होता, पण डोळ्यांत काहीतरी वेगळं होतं. काळजी. ती पटकन नजर वळवते. गाडीत पुन्हा शांतता पसरते. गाडी थोड्या वेळाने थांबते. वाणी पटकन उतरणार तेवढ्यात रुद्र तिचा अम्ब्रेला पुढे करतो. रुद्र गंभीर स्वरात, कधी कधी मदत स्वीकारणं ही कमजोरी नसते मिस वाणी. वाणी त्याच्याकडे एकटक पाहते. अम्ब्रेला घेते, पण काही बोल उत्तर देत नाही. ती वेगाने आरवकडे धावत अस जाते. रुद्र मात्र लॉबीमध्ये उभा राहतो. त्याचे डोळे वाणीवर खिळलेले. त्याच्या मनात एकच विचार. रुद्र मनाशीच, मी कितीही प्रयत्न केला तरी ती मला माफ करणार नाही, पण तिच्या आयुष्याचं संकट मी दूर करणारच. आरव झोपलेला होता. वाणी त्याच्या पलंगाशेजारी बसून त्याचा हात धरून होती. थकव्याने तिचे डोळे मिटू लागले, पण अजूनही अस्वस्थ होतं. तेवढ्यात रूमचा दरवाजा हळूच उघडतो. वाणीला वाटतं नर्स असेल, पण आत येतो विराज. त्याच्या हातात एक बकेट आणि स्मग हसू. वाणी चकित होऊन उठत, तुम्ही हॉस्पिटलमध्ये कशासाठी आलात? विराज हळू आवाजात जवळ येत, रिलॅक्स मिस वाणी, मी फक्त तुमच्या भावाची तब्येत विचारायला आलोय. शेवटी बिझनेस कॉम्पिटिटर्स आहोत आपण. माणुसकी अजून मेली असं नाही. वाणीच्या डोळ्यांत राग चमकतो. वाणी कडक स्वरात, तुमची माणुसकी पार्टीतच दिसली होती. आता इथं नाटकाची गरज नाही. प्लीज बाहेर जा. विराज हलकेच हसतो. बकेट टेबलावर ठेवतो आणि तिच्या डोळ्यांत सरळ नजर रोखून म्हणतो. विराज थंड स्वरात, खरं सांगायचं तर मी इथे तुझ्या भावाला पाहायला आलो नाही, तुला एक डील द्यायला आलोय. वाणी स्तब्ध होत विराजला बघते. वाणी, कसली डील? विराज हळू हळू पण कानाशी जवळ येऊन, तुझ्या भावाची तब्येत अजून नाजूक आहे. डॉक्टर, मेडिसिन स्पेशलिस्ट हे सगळं खूप महाग आहे. आणि रुद्र, त्याचा भरोसा कधीच ठेवू नकोस. तो कधीही हात आखडताच घेईल. पण मी आरवच्या ट्रीटमेंटचा सगळं खर्च उचलतो. बदल्यात तुला फक्त माझ्यासोबत यायचं आहे. वाणीचे डोळे भय आणि संतापाने मोठे होतात. ती एक पाऊल मागे सरकते. वाणी ओरडत, Have you lost your mind? माझ्या भावाला तुमच्या घाणेरड्या डीलमध्ये ओढू नका. Get out. Viraj थंडपणे तिचा राग एन्जॉय करत म्हणतो. विराज, आवाज कमी ठेव, नाहीतर आरव डिस्टर्ब होईल. मी आज फक्त ऑफर द्यायला आलोय. विचार कर, रुद्र तुझ्यासाठी किती दिवस उभा राहील माहीत नाही, पण मी मी तुला मिळवायचं ठरवलं आहे. तो हळूच दाराकडे जातो. जाता जाता मागे वळून स्मित हास्य करत म्हणतो. विराज, टाईम कमी आहे मिस वाणी. तुझ्या भावाचं आयुष्य तुझ्या उत्तरावर अवलंबून आहे. दार बंद होतं. वाणी थरथरत उभी राहते. डोळ्यांत अश्रू होते. आरवचा हात अजून घट्ट पकडते. वाणी मनाशीच रडत, देवा, एकीकडे रुद्र, दुसरीकडे हा विराज. मी कुठे अडकली? माझ्या भावासाठी काय करावं? कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भाग ऐकण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.